नमस्ते, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन, जुन्या नव्या, पारंपरिक, देशी विदेशी, आंबट गोड या सगळ्या रेसिपींसाठी भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. तर घरच्या घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि कृतीने पण सोप्या असणाऱ्या आणि झटपट होणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट आणि रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? तर त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या नवीन येणाऱ्या सर्व रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर हे साहित्य बघून तुम्हाला साधारण आयडिया आली असेल की मला काय बनवायचं आहे. तर मी आज बनवणार आहे डिंक लाडू, पौष्टिक असे डिंक लाडू. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. मी इथे घरी बनवलेलं साजूक तूप घेतलं आहे. हे तूप कसं बनवायचे याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जरूर जरूर पहा. आणि हा खाण्याचा डिंक आहे, हा आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. इथे ओले खजूर घेतले आहेत काळे, आणि इथे खारीक घेतली आहे फोडून. त्याच्यानंतर थोडेसे बेदाणे, सुकं खोबऱ्याचा किस हे आहेत, बदाम हे 15 ग्रॅम आहेत, काजू आहेत हे पण 15 ग्रॅम आहेत, अक्रोड 10 ग्रॅम. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रुट्स घरात अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आणि इथे आपल्याला घ्यायची आहे वेलची पावडर. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण लगेचच करायला सुरुवात करूया. हे पहा, पॅनमध्ये मी तूप घेतलं आहे. आता हे तूप गरम झालं थोडंसं की याच्यामध्ये आपण हा जो डिंक घेतला आहे हा डिंक तळून घेऊया. हे पहा, तापलंय चांगलं. आता हे 8-10 8-10 असे खडे घालायचे याच्यामध्ये डिंकाचे, आणि छान आता गॅस पण मंद करायचा आणि याच्यावर छान असे तळून घ्यायचे. तो आतपर्यंत प्रत्येक खडा तळला गेला पाहिजे. हे पहा, आता हा तळून झाला आहे. आता मी हा एवढा तळलेला आहे, हा एवढा पॅनमध्ये इथे काढून घेते. हे पहा, असा तळून घेतला ना की मग हा डिंक आपल्याला पचायला पण सोपा असतो. आणि पाठ कमरेसाठी जर कोणाला पाठ कमरेचा त्रास असेल तर त्यासाठी हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. ज्यांचे हाडं दुखत आहेत, हाडांची झीज झाली आहे, त्यासाठी हे लाडू अतिशय गुणकारी आहेत. चला तर मी आता हा सगळा डिंक असाच तळून घेते. हे पहा, माझा हा डिंक सगळा तळून झाला आहे. आता आपण काय करूया, हे गरम तुपामधनं हे बदाम थोडेसे परतून घेऊया.
बदाम पण थोडेसे परतून झाले आहेत. आता बदाम काढून घेते मी हे आणि त्याच्यानंतर आपण काजू परतून घेऊया. हे काजू थोडेसे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरवर छान वाटले जातील आणि छान असं करून घ्यायचं मिक्सरवर. म्हणजे कसं घरात जर वयस्कर लोक असतील, दात वगैरे त्यांचे गेलेले असतात, ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतील. आपले काजू पण झाले आहेत, तर मी हे काढून घेते. आता आपल्याला टाकायचे आहेत अक्रोड, ते थोडेसे गरम करून घ्यायचे. हे पहा, आता आपले अक्रोड पण झाले आहेत, ते पण मी काढून घेते. आता ही खारीक आहे, ही खारीक पण आपण थोडीशी करून घेऊ. खारीक पण आपली छान मस्त तळली गेली आहे, ते मी काढून घेते. ही थोडीशी गोडसर असते खारीक आणि ते काळे खजूर आहेत ते जास्तच गोड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये वेगळा साखर किंवा गूळ घालायची गरज नाही. शुगर फ्री आहेत, डायबेटीस लोकांना हे अत्यंत छान आहेत, खाऊ शकतात. चला आता मला ना या लाडवाची आणखी पौष्टिकता वाढवायची आहे, तर त्यासाठी मी काय करते मैत्रिणींनो, मी इथे एक वाटीभर मखाणे आहेत ते घेतले आहेत, मी ते सुद्धा इथे गरम करून घेत आहे. हे पहा, हे मखाण्यामुळे पण ह्याची पौष्टिकता आणखी वाढेल. हे ना असे छान कुरकुरीत भाजून घ्यायचे, म्हणजे याची पण पावडर होऊन जाईल मिक्सरमध्ये. हे पहा, आपले मखाणे पण छान भाजून झाले आहेत. आता मी हे काढून घेते. आता तूप सगळं संपलं आहे, तर ह्या रिकाम्या कढईमध्ये की नाही हे सुक्क खोबऱ्याचा किस मी जो घेतला आहे तो आता परतून घेऊया. आता खोबऱ्याचा किस परतून घ्यायचा आहे. हे पहा, मी आता हे सुकं खोबरं सुद्धा काढून घेते. मस्त छान भाजलं गेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते, अगदी 2 चमचे, आणि त्याच्यामध्ये हा जो खजूर आहे काळा तो मी थोडासा मऊ करून घेते भाजून. मऊच असतो तो, थोडासा शिजवून घेऊया आपण.
हे पहा, आता खजूर सुद्धा आपला शिजून झाला आहे. मी आता गॅस बंद करते. आणि आता आपल्याला हे सगळं जिन्नस जे आहे हे सगळं गार करायचं आहे आणि मगच मिक्सरला फिरवायचं आहे. चला तर आता हे सगळं गार होऊ द्या. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही तोपर्यंत माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पण घरी करायचा नक्की प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. मला नक्की कमेंट करून सांगत जा आणि याच्यापेक्षा जर तुमच्या काही वेगळ्या पद्धती असतील तर त्या सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगत जा. आता काही जिन्नस आपलं गार झालेला आहे ते मी मिक्सरवर फिरवून घेते. हे पहा, आपला हे डिंक होता ना तळलेला, हा सगळा गार झालेला आहे. तर आता मी तो आधी मिक्सरवर फिरवून घेते. चला आता याची छान अशी बारीक फाईन पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी फाईन पावडर झाली आहे. आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये आता आपण त्याच्यामधनं मखाने फिरवून घेऊया मिक्सरमधून. हे पहा, आता आपले मखाने सुद्धा बारीक करून झाले आहेत. आता मी हे काढून घेते. आता हे खोबरं थोडंसं भाजून घेतलं, हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया हलकसं, तसं ते बारीकच आहे, थोडंसं एकदा फिरवून घेऊया. पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायला जाल तर त्यातनं तेल निघेल. हे पहा, खोबरं सुद्धा झालं आहे आपलं. आता हे सुद्धा मी याच्यामध्ये काढून घेते. आता हे ड्रायफ्रुट्स आपण तुपामध्ये तळून घेतले होते ते सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे चिरून घेतले तरी चालतील, मी पावडर करून घेते. असे थोडे थोडे चिरून मोठे मोठे तुकडे करून घेतले, तुम्हाला तसे आवडत असतील तर तुम्ही तसे घेऊ शकता. हे पहा, हे ड्रायफ्रुट्सची अशी थोडीशी अशी मोठी मोठं असलेलीच पावडर घेतली आहे. आता मी हे सुद्धा ह्याच्यामध्ये काढून घेते. चला आता राहिली आहे आपली ही खारीकेचे तुकडे. आता हे सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
असे बारीक बारीक तुकडे करून घ्या आणि मगच मिक्सरला काढा, नाहीतर मग मिक्सर ब्लेड तुटायची शक्यता असते. अखंड खारीक घालू नका नुसत्या आठळ्या काढून. हे पहा, आता आपली खारीक सुद्धा बारीक करून झाली आहे. आता मी याच्यामध्ये काढून मिक्स करून घेते. आता हे बेदाणे हे टाकून घेते. आणि आपला हा खजूर हा सुद्धा एकदम शिजून असं छान तुपामध्ये घेतला ना आपण शिजून, एकदम मऊसूत झाला आहे. आता मी हा मिक्सरवर न काढता डिरेक्टली याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. मला आता हे हातानेच करावं लागेल सगळं. आता ते खजूर मिक्स करायच्या आधी आपण ना त्याच्यामध्ये ही वेलची पावडर टाकून घेऊया. मी 1 चमचाभर टाकते वेलची पावडर. हे पहा, आता ही सगळीकडे लागली गेली पाहिजे. मी आता हे मिक्स करून घेते. हे पहा, आता याच्यामध्ये मी खजूर सगळा टाकून घेतलाय. मी आता हे सगळीकडे असं मिक्स करून एकजीव करून घेते. चला, तर हे पहा, माझं हे असं सगळं असं मिक्स करून झालंय. आता हे असं दाबल्यानंतर हे पहा, लाडू होतोय त्याचा. तर मी आता याचे सगळे असे लाडू बनवून घेते. लाडवाचा साईज तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ठेवू शकता. हे पहा, मी असं बांधून घेते आहे. माझ्या एका हाताच्या मुठीमध्ये जेवढं बसतंय तेवढं मी ते सारण घेऊन बांधत आहे, तेवढ्या साईजचा लाडू करत आहे. तुम्हाला जेवढा जसा साईज हवा, लहान मोठा, त्याप्रमाणे तुम्ही लाडू बांधून घ्या. आणि रोज एक लाडू कंपल्सरी खा. स्त्रियांनी तर हे केलंच पाहिजे, खाल्लंच पाहिजे. ह्याच्यातनं तुमचे सगळ्या उणीवा भरून निघतील. आयर्न, व्हिटॅमिन, कॅल्शियम सगळं सगळं सगळंच. आणि तुम्हाला त्याची खूप गरज असते स्त्रियांना. नक्की नक्की करून खा. आता थंडीचे पण दिवस आले आहेत. थंडीच्या दिवसात तर हे अत्युत्तम आहेत. चला, ते पहा, लाडू कसा घोळायचा आहे ते सांगते मी. खोबऱ्याचा किस घ्यायचा वाटीमध्ये आणि लाडू घ्यायचा आणि नुसतं असं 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 फिरवायचं. तो आपोआप असा छान फिरतो आणि व्यवस्थित त्याला सगळं ते खोबरं कोट होतंय.
की हा लाडू एक झाला, करून ठेवायचा बाजूला. त्याच्यानंतर असा दुसरा घ्यायचा, तो पण असाच फिरवायचा. सगळीकडनं असा छान कोट झाला की काढून घ्यायचा. हे पहा, असे सगळे लाडू मी करून घेते. तर हे पहा, माझे डिंकाचे पौष्टिक लाडू तयार करून झालेले आहेत. एकदम मऊ सॉफ्ट असे झालेले आहेत. दात नसलेले सुद्धा खाऊ शकतील. हे पहा, माझे 21 लाडू तयार करून झालेले आहेत तेवढ्या साहित्यामध्ये. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला आता अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. भेटू आपण मग पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.